गेल्या काही वर्षात सिनेमा आणि वाद हे समीकरण झालंय. कधी सिनेमाचं नाव, कधी कलाकारांच्या कपड्यांचा रंग, तर कधी गाणे, या सगळ्यावर वेगवेगळ्या कारणांमुळे आक्षेप घेतला गेल्याचं पाहायला मिळतं आणि मग भावना दुखवल्याचं म्हणत अनेकदा त्या कलाकृतीवर बंदी घालण्याची मागणी होते. मग तो सिनेमा चर्चेत येतो, त्याची चर्चा होते, कधी काही बदल होतात, कधी मग राजकीय हस्तक्षेप होतो, तर कधी तो विषय तेवढ्यापुरताच बाजूला पडतो. आता देखील अशाच एका मराठी सिनेमावरून वाद पेटलाय. तो सिनेमा नेमका काय आहे, मनाचे श्लोक या सिनेमात नेमकं असं काय आहे, काय म्हटलंय, या सिनेमावरून भावना का दुखवल्या जातात, हे सगळं आपण समजून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. Mrunmayee Deshpande दिग्दर्शित मनाचे श्लोक हा मराठी चित्रपट येत्या 10 ऑक्टोबरला प्रदर्शित होणार आहे. त्याचं प्रमोशन सध्या सुरू आहे, पण त्यापूर्वी या चित्रपटाला पुण्यातून विरोध करण्यात येतोय. समर्थ रामदास स्वामी महाराजांनी रचलेल्या मनाचे श्लोक या पवित्र ग्रंथाच्या नावाचा वापर चित्रपटासाठी केल्यामुळे नव्या मराठी चित्रपटावर वादंग निर्माण झालाय. हिंदू जनजागृती समितीनं या चित्रपटाला तीव्र विरोध दर्शवला असून हा हिंदूंच्या श्रद्धेचा बाजार मांडण्यासारखा प्रकार असल्याचा आरोप त्यांच्या वतीनं करण्यात आलाय. मात्र या सिनेमात नेमकं आहे तरी काय, एवढा वादंग का निर्माण होतोय, नेमका विरोध कशाला आहे, हे आधी सगळं समजून घेऊ. दरम्यान मनाचे श्लोक हा कौटुंबिक तसंच नाते संबंधांवर आधारित सिनेमा आहे. सिनेमाचं पहिलं पोस्टर समोर आल्यापासूनच सिनेमाची चर्चा होती. mrunmayee deshpande 6 नायकांसोबत दिसणारे. चित्रपटात मृण्मयी आणि राहुल सोबत पुष्कराज चिरपुटकर, सुव्रत जोशी, सिद्धार्थ मेनन, हरीश दुधाडे आणि किरण परब हे कलाकारही झळकणार आहेत. या चित्रपटाबद्दल बोलताना मृण्मयी म्हणाली की मनाचे श्लोक मधली ही गोष्ट आहे, मनवा आणि श्लोक या दोघांची ही गोष्ट आहे. त्यांच्या नात्यातून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या असण्यातून, त्यांच्या आयुष्याबद्दलची मतं, वेगवेगळे विचार हे सगळ्यांना ओळखीचे वाटतील. आजकाल लग्नासारख्या विषयावर प्रत्येकाचीच काही ना काही मतं असतात. कुणाचं ठाम, कुणाचं गोंधळलेलं, या गोष्टी अनेकांनी अनुभवलेल्या असतील, तर कोणाच्या वाट्याला ते अनुभव येणार असतील. मी आत्ताच सांगणार नाहीये की चित्रपट नेमका कोणत्या वळणावर जाईल, पण मला खात्री आहे की प्रेक्षक म्हणतील हे तर अगदी माझ्यासारखंच आहे. म्हणूनच मनाचे श्लोक म्हणजेच तुमच्या मनातले विचार आहेत, अशा भावना तिनं जरी व्यक्त केल्या असल्या तरी या सिनेमाच्या नावावरून आता चांगलाच गदारोळ झालाय. दरम्यान चित्रपटाची कथा मनवा आणि श्लोक या दोन पात्रांच्या प्रवासाभोवती केंद्रित आहे. त्यांच्या नात्यांचे बंध, विचार आणि स्वप्नांचा सुंदर संगम या चित्रपटात दिसून येतोय. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या मोशन पोस्टरमध्ये ते दोघं पर्वताच्या दिशेनं पाऊल टाकताना दाखवलेत. हे दृश्य त्यांच्या प्रवासाची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात वाढवू शकतं. प्रेक्षकांसाठी प्रश्न असा राहतो की या प्रवासात मनवा आणि श्लोक यांचं प्रेम फुलणार का, ते लग्न करणार का, त्यांच्यासोबत नेमकं काय घडणार, त्यांनी मागे काय ठेवलंय आणि डोंगर त्यांना कोणत्या नव्या मार्गावर घेऊन जाणार आहे. या सर्व गोष्टी प्रेक्षकांसाठी रोमांचक आणि उत्सुकता वाढवणाऱ्या जरी असतील तरी मनाचे श्लोक या चित्रपटाच्या नावावरून मात्र सध्या नवीन वाद सुरू झालाय.
श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड यांच्याकडून चित्रपटाच्या शीर्षकालाच विरोध केला जातोय. पवित्र ग्रंथाच्या नावाचा चित्रपटासाठी वापर केल्यामुळे नाराजी व्यक्त केली जाते. ग्रंथाच्या नावाचा वापर मनोरंजन किंवा काल्पनिक कथांसाठी नको, असे श्री समर्थ सेवा मंडळानं म्हटलंय. विश्वस्त प्रवीण कुलकर्णींनी मनाचे श्लोकचा ट्रेलर सोशल मीडियावरून हटवून चित्रपटाचं नाव बदलण्याची मागणी आता होतीये. अन्यथा भक्तांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशाराही दिला जातोय. हे आम्हाला अतिशय निंदनीय वाटतंय, हे अतिशय चुकीचं आहे आणि हे त्वरित बंद करावं असं प्रवीण कुलकर्णींनी म्हटलंय. चित्रपटाचं प्रदर्शन थांबवावं अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे आता या चित्रपटाची टीम याबाबत नेमका काय निर्णय घेणार, चित्रपटाचं नाव बदललं जाणार का, असे सगळे प्रश्न आहेत. मात्र एकूणच कलाकृतीवरून भावना दुखवणं याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.